1stmaharashtra News, वास्तव महाराष्ट्राचं.
या ठिकाणी ज्यांनी या देशामध्ये 370 कलम रद्द केला ते भारताचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आले आहेत. त्याचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करा.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय अमित भाई शहा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी ज्यांनी या देशामध्ये 370 कलम रद्द केला ते भारताचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आले आहेत. त्याचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करा.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय अमित भाई शहा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी ज्यांनी या देशामध्ये 370 कलम रद्द केला ते भारताचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आले आहेत. त्याचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करा.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय अमित भाई शहा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या First Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.